तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर उद्या म्हणजेच येत्या तीन सप्टेंबरला आहे एकाच दिवशी तीन मैदानं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कोणकोणती ती तीन मैदानं आहेत. तिन्ही मैदानं नामांकित आणि मोठी आहे मित्रांनो, त्यामुळे नक्कीच तिन्ही मैदानात पाचशे प्लस गाड्यांची तर नोंद होणारच आहे. चला मित्रांनो, आधी कोणकोणते ते तीन मैदान आहे ते आपण बघून घेऊ. नंबर एक, तर नंबर एक जो मैदान आहे मित्रांनो, तीन
तीन सप्टेंबरला भरणार आहे, तो आयोजित केला आहे मित्रांनो गणेश उत्सव. या मैदानात खूप चांगले अशा प्रकारे बक्षिसाचे स्वरूप आहे.
तर मित्रांनो, बक्षीस सांगायला गेलो, प्रथम क्रमांक एकाहत्तर, द्वितीय एकावन्न, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम पंधरा, सहावा क्रमांक अकरा आणि सातवा क्रमांक सात अशा प्रकारे फायनलसाठी बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे. एवढेच नाही मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल सुद्धा अवेलेबल आहे. त्याचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर विषय राहिला मित्रांनो एंट्री फीसचा. एंट्री फीस आठशे रुपये तुम्हाला या मैदानासाठी मोजावं लागणार आहे. त्यातल्या त्यात मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला P three live वरती बघता येणार आहे आणि समालोचन तुम्हाला गणेश तांबे सातेवाडी, विकास जगदाळे सर, किरण भिसे दिसणार आहे. आता राहिला विषय झेंडा पंच, जर झेंडा तर तुम्हाला असे मुलांनी दिसणार आहे. मैदानाचे स्थळ तुम्हाला खाली दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. बॅनर जर क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही क्वालिटी वाढवू शकता, नाहीतर आपल्या चॅनलवरती बॅनर अपलोड केले आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो राहिला विषय पुढच्या मैदानाचा, तर पुढचं मैदान आहे मित्रांनो सरपंच केसरीचा. तर हा मैदान मित्रांनो माननीय श्री विक्रमसिंह काकासाहेब घुले पाटील यांच्या आणि वाढदिवसानिमित्त मित्रांनो आयोजित केला आहे, जो की एक आदत एक बैलचं मैदान आहे, जसं की आपण पहिलं मैदान बघितलं. आणि हा मैदान सुद्धा मित्रांनो तीन तारखेला भरणार आहे. तर बघूया या मैदानात कशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे, समालोचन कोण आहे आणि मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण कुठे आहे. तर मित्रांनो मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन बघायला गेलो, प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय ऐंशी हजार, तृतीय साठ हजार, चतुर्थ चाळीस हजार, पंचम वीस, सहावे पंधरा आणि सातवे अकरा अशा प्रकारे बक्षिसाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. मित्रांनो मैदानासाठी समालोचन तुम्हाला सुनील मोरे दिसणार आहे, झेंडा पंच धनवडे आणि मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला एस सी टी लाईव्ह या चॅनलवरती घर बसल्या बसल्या बघता येणार आहे. त्याच्यानंतर राहिला विषय मित्रांनो मैदानाचे स्थळ कुठे आहे, तर मैदानाचे स्थळ आहे मित्रांनो म्हसवड रोड, गाडवर फाटी, माळशी. त्यानंतर पुढच्या मैदान होता मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र आदत केसरीचा, जो की चौधरवाडीला भरणार आहे. पण मित्रांनो हा जो मैदान आहे पोस्टपोन केला आहे, जो की ऑगस्ट महिन्यात होता आणि हे मैदान मित्रांनो तीन सप्टेंबरला ठेवला होता आणि आणखी काही कारणास्तव हा चार सप्टेंबरला पोस्टपोन केला. तर हा मैदान उद्या नाही होणार, ते दोन जे पुढचे मैदान आहे ते होणार आहे मित्रांनो तीन सप्टेंबरला, जे की उद्या. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण उद्या जो व्हिडिओ येणार आहे त्यात सप्टेंबर महिन्यातील जेवढी मैदान आहे मित्रांनो ते सगळे कव्हर करणार आहे आणि सगळ्या मैदानाचे बॅनर पाहणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.